नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये Rama ही रूममध्ये असते तर Akshay तेथे येतो आणि Akshay रमाला म्हणतो की हे ऐकून घे. तेव्हा Rama जरा रागाने म्हणते की काय आहे? तेव्हा Akshay म्हणतो की अगं असे इतक्या मोठ्याने काय बोलतेस, कोणता सोर आहे हा? आणि जरा येथे आपल्या गळ्याला हात लावून म्हणतो की येथे माधुर्य यावे, काय आहे असे विचारावे. तेव्हा Rama म्हणते की आता तुम्ही बोलता की मी माझे काम करू. तेव्हा Akshay तिला म्हणतो की तुला आत्ताच सनीबरोबर डेटवर जायचे. तेव्हा रमाला आणखीन राग येतो आणि ती उठून म्हणते की मला वाटलेच होते की असेच काहीतरी सांगण्यासाठी तुम्ही इकडे आला असाल, म्हणूनच मी तुमच्यावर अगोदर रागावले. तेव्हा Akshay म्हणतो की ते सर्व सोडून दे आणि आत्ताची आत्ता तू तयार हो, तुला त्याच्याबरोबर डेटवर जायचे. Rama म्हणते की नाही जाणार. तेव्हा Akshay म्हणतो की मी तुला विचारत नाही, तुला जावेच लागेल. Rama म्हणते की नाही जाणार. वर Akshay म्हणतो की उगाच नकारात्मक घट घंटा लावू नकोस, शेवटी तुला जावेच लागेल, हे सत्कर्म आहे. तर Rama म्हणते की नाही, मी जाणार तर नाही आणि माझ्या मनाविरुद्ध सत्कर्म करू नका. आणि काय तर म्हणे सत्कर्म करतात. तर Akshay म्हणतो की तुला विचारलेले नाही, हे सर्व तुझ्याच चांगल्यासाठी करतो आणि उद्या तुम्हाला लग्न करायचे, आयुष्यभर तुम्हाला एकमेकांच्या सोबत राहायचे, मग तो मुलगा कसा आहे, त्याच्या आवडीनिवडी काय आहे हे सर्व जाणून घ्यायला नको का? तेव्हा Rama आपला हात पुढे करून थांबा असे म्हणते. आणि हेच पहा, मुलींनी एकदा मुलगा बघितल्यानंतर पहिल्याच नजरेमध्ये त्यांना कळते की तो मुलगा कसा आहे म्हणून. त्यामुळे सनी मला आवडलेला नाही, मी त्याच्याबरोबर लग्न करणार नाही. तेव्हा Akshay म्हणतो की ठीक आहे, पण तरी सुद्धा मला असे वाटतं की आता तू त्याच्याबरोबर डेटवर जावेच. तेव्हा Rama म्हणते की तुमच्या चॉईसच्या मुलाबरोबर डेटवर जायचे का? आणि मी जर एखादी मुलगी चॉईस केली तर तुम्ही तिच्याबरोबर डेटवर जातान का? तेव्हा Akshay म्हणतो की अगं तू माझ्यासाठी कशाला चॉईस करशील, कारण ऑलरेडी एक मुलगी चॉईस करून ठेवलेली आहे, ती म्हणजे रेवा. रमाला तर आणखीन रेवाचे नाव ऐकून राग येतो. Rama म्हणते की तुम्ही केलं, मी नाही ना केले तुमच्यासाठी, मग माझ्यासाठी कोण करते तर तुम्ही. तेव्हा Akshay म्हणतो की हे सर्व तुझ्या चांगल्यासाठी सुरू आहे. Rama म्हणते की ते सर्व करू नका आणि मी चांगली राहते हे तुम्हाला व्यवस्थित दिसत नाही का? तेव्हा Akshay म्हणतो की अगं तुझ्या चांगल्याचाच विचार करतो, तुझे चांगले व्हावे याचाच विचार करतो, अगं अशी एकटी किती वर्ष राहशील असून? Rama म्हणते की काय हो, आत्ता तर काय वाईट असे सुरू आहे माझे, एकदम उत्तम सुरू आहे, एकटी छान जगते, मजेत जगते आणि ते पण हसत खेळत. नवरा आणि बॉयफ्रेंड हे डोक्याला ताप असतात. बाईच्या आयुष्यामध्ये पुरुष जर आला तर तिचे आयुष्य हे नरक होऊन जाते. तेव्हा ती अर्थाला जी खाण्यासाठी तिने सूप तयार केलेले असते तर ते घेते आणि अर्था जवळ येते. Akshay तिला म्हणत असतो की अगं उगाच तू असं हट्ट करू नकोस, तू त्या मुलाबरोबर डेटवर जा. तर Rama काही ऐकायला तयार नसते. Akshay म्हणतो की काय गं तुला असे वाटते का प्रत्येक पुरुष हा त्रासदायक आहे? तेव्हा Rama म्हणते की हो, मी बघितले ना आजूबाजूंच्या जोड्यावर आणि प्रत्येक नवरा हा बायकोवर ऑर्डर सोडतो आणि बायको त्याच्या तालावर नाचत असते. तर Akshay म्हणतो की अगं आता काळ बदलला, बायका ऑर्डर सोडतात आणि बिचारे पुरुष त्यांच्या मागे करत असतात. त्यावर Rama म्हणते की अहो पुरुषांना त्यांची काही पडलेली असते का? नाही ना, चार वेळा सांगितले तरी त्यांना कळत नाही.
त्याचा इतका राग त्यांच्या नाकाच्या शेंड्यावर असतो. बिचाऱ्या बायकांचं मात्र तसे नसते, ते कायम आपल्या नवऱ्याचा चांगला मूड हा आहे का हे चेक करत असतात. आणि जर म्हणजे आत्ता जर मी त्यांना चहा विचारला तर हे माझ्यावर चिडतील का, आत्ता मला यांना ही गोष्ट सांगायची, मग यांचा मूड हा बरा असेल का, या सर्व विचारामध्ये आपल्या बायका ह्या गुरफटलेल्या असतात. असा कोणता माज असतो त्या पुरुषांना. तेव्हा Akshay तिला म्हणतो की अगं तुला तर बरंच माहिती आहे, तुझे लग्न झाले नाही तरी. तर Rama लगेच वळून Akshay कडे बघत असते. तेव्हा Rama म्हणते की हो, मी आजूबाजूच्या लोकांचे बघितलेले आहे, तेव्हा मला या सर्वबद्दल माहिती आहे. तेव्हा Akshay म्हणतो की अगं असे काही नसते, तुला चुकीची माहिती कोणीतरी दिली. तेव्हा Rama म्हणते की काय हो, तुमचे लग्न तर झालेले आहे का, ही सर्व माहिती तुम्हाला आहे म्हणून झाले का लग्न? तर Akshay म्हणतो की ते मला माहिती नाही, तू अशी लगेच तयार हो, अग-, एकदम अशी फटाकडीसारखी, आणि त्याच्याबरोबर जाण्यासाठी लगेच तयार हो. त्यावर Rama म्हणते की माझे मी बघेन की झटाक तयार व्हायचे की फटाक तयार व्हायचे, मला त्याच्याबरोबर मला डेटवर पाठवायचे तर मग मी तयार होते, ते पण माझ्या पद्धतीने, आणि त्याच्याबरोबर मी डेटवर जायला तयार आहे. आणि रागाने ती Akshay ला बाजूला होण्यासाठी सांगते, आर्थला पाळण्यातून घेते आणि तिला खाऊ घालत असते. तर Akshay एकटक तिच्याकडे बघत असतो आणि त्याला हसूसुद्धा येतोय आणि मनात विचार करतो की सॉरी Rama, मला माफ कर, कारण मला सुद्धा तुला त्याच्याबरोबर डेटवर नाही पाठवायचे, पण हे सर्व मी करतो तर ते तुझ्यासाठीच करतो, पण हे जे काही मी करतो ना त्याने एक गोष्ट मात्र होऊ शकते की साप भी मरे आणि लाठी भी न तुटे. त्या विचारात तो असता तर Rama त्याकडे बघत असते आणि काय हो आता येथेच उभे राहणार आहात का तुम्ही, आणि कसे आहे की मला जर डेटवर जावे जायचेच असेल तर ही सर्व काम मला अगोदर करून जावे लागतील. रेवा मॅडम सारखी मी मालकीण नाही ना की कसे तुम्ही त्यांना जर म्हटलात की डेटवर चल तर त्या लगेच निघतील, पण माझे मात्र तसे नाही. तेव्हा Akshay म्हणतो की ठीक आहे. तर Rama म्हणते की जा आता, मी माझे सर्व काम उरकून येते. तेव्हा Akshay म्हणतो की हो लवकर ये, खळबळू नको मात्र. आणि Akshay बाहेर येतो. त्यानंतर इकडे सनी तर Rama खाली केव्हा तयार होऊन येते डेटवर जाण्यासाठी याची वाटच बघत असतो. तेव्हा शशिकांत त्याला म्हणतो की अरे सनी येईल ती, नको इतकी वाट बघू. तेव्हा सनी म्हणतो की अरे मामा मी हॉटेलमध्ये डायरेक्ट आता खुर्चीवर जाऊन बसतो. तेव्हा शशिकांत म्हणतो की काय मग आता तू गाडीत गाडीतून जाताना गाडीत उभं राहणार आहे का? तर सनी म्हणतो की अरे मामा काय बोलतोस, पण काय किती वेळ झाला ती अजून सुद्धा खाली आलेली नाही. तेव्हा शशिकांत म्हणतो की अरे येईल ती, तू बस खाली निवांत, अगदी उतावळा झाला तू. तर सनी म्हणतो की नाही मामा अजून सुद्धा आलेली नाही. आणि तेवढ्यात Akshay खाली येतो आणि Akshay खाली आल्यानंतर लगेच शशिकांत म्हणतो की आली ना? तेव्हा सनी म्हणतो की नाही. Akshay ला तो विचारतो की भाई अजून किती वेळ आहे? तेव्हा Akshay म्हणतो की अरे तुझ्यासारखी रेडी होते ती, आणि काय रे तू तर आता तिला डेटवर घेऊन जातो, हे तिच्या घरी तू कळवले की नाही? तर सनी म्हणतो की कशाला? तेव्हा Akshay म्हणतो की अरे कशाला म्हणजे काय, आता ति-, तिचे आणि तुझे लग्न होणार आहे मग तिच्या घरी हे सर्व सांगायला नको का की मी तिला डेटवर घेऊन चाललो म्हणून? तेव्हा शशिकांत म्हणतो की अरे ती आपल्याकडे काम करते ना. तर Akshay म्हणतो की मी तेच म्हणतो की ती फक्त आपल्याकडे काम करते, आपलं तिच्याशी नातं नाही, आपण फक्त पुढाकार घेऊन तिचं लग्न ठरवतो इतकेच फक्त. आणि सनीला म्हणतो की आता जर तुम्हाला लग्न करायचे असेल तर मग तू तिच्या घरी जा, तिच्या आईवडिलांची परवानगी घे आणि मग तू तिला डेटवर घेऊन जाऊ शकतो. तेव्हा शशिकांत म्हणतो की भाऊ वगैरे कोणी नाही. तर लगेच Akshay म्हणतो की तिला आई कोणी नाही का आणि त्यांच्या घरात आणखीन कोणी मोठे असेल मग त्यांची परवानगी घेतले तर बरे राहील. तेव्हा सनी म्हणतो की अरे भाई आता ही कोणती नाटकं आहेत? तेव्हा Akshay म्हणतो की अरे भाई ही नाटकं नाही, ती एका वेगळ्या वस्तीत राहते आणि त्यांच्याकडे डेट वगैरे हे काही प्रकरण तर नाहीच, म्हणून त्या लोकांना हे सर्व पटायचे नाही आणि ते उगाच विरोध करतील. आणि तुला जर ती पसंत असेल आणि तिला जर तू पसंत असेल तर ते स्वतः जातील, मुहूर्ताची तारीख काढून तुमचं लग्न ठरवतील आणि तुझ्यासाठी हे सर्व सोपे होईल जाईल, हो की नाही? तर लगेच शशिकांत म्हणतो की अरे सनी, Akshay म्हणतो ते एकदम बरोबर आहे. तर सनी विचारतो की मग ॲड्रेस कुठे शोधायचा? तर Akshay म्हणतो की हे देतील ना. तर शशिकांत म्हणतो की हो देतो ना मी, त्यात काय इतके. तर अक्षयचा प्लॅन असतो की आता काहीतरी त्याने प्लॅन केलेला असतो. तेव्हा शशिकांत हे सर्व अक्षयचे बोलणे ऐकून विचार करतो की Akshay आत्ता जे काही बोलतो ना त्याला नक्कीच यावरून काहीतरी आठवत नाही, उगाच मी त्याच्यावर डाऊट घेतोय. त्यानंतर इकडे आनंदला अक्षयचे बद्दल समजलेले असते म्हणून तो विचारात पडलेला असतो आणि तेवढं ते ते जान्हवी येते. जान्हवी म्हणते की काय रे बेबी, काय झाले, तू इतका अपसेट का आहे? तेव्हा आनंद म्हणतो की नाही ग, काही झालेले नाही, अक्षयमुळे जरा मी विचारात पडलो. तेव्हा जान्हवी विचारते की अरे अक्षयचे काय आता? तेव्हा आनंद लगेच म्हणतो की अगं मी अक्षयबद्दल बोललो का? आणि नाही ग, अभिबद्दल मला बोलायचे होते की अभि जरा अगं बघ ना, काल रात्री तो रेवासोबत गेलेला आहे, अजूनपर्यंत तो आलेला नाही आणि हे तर काळजी करण्यासारखे आहे. तर जान्हवी म्हणते की काय काय सांगतात. त्यानंतर इकडे Rama खाली येण्याची सर्वजण वाट बघत असतात. तर शशिकांत लगेच रमाला आवाज देतो. Rama लगेच खाली येते आणि काय झाले असे शशिकांतला विचारते. तर शशिकांत म्हणतो की अगं Rama, मला जरा तुझ्याशी आणि सनीशी बोलायचे. तेव्हा Akshay म्हणतो की काय ग, अजून तू तयार झालेली नाही का? तर Rama ही रागाने अक्षयकडे बघते आणि शशिकांतला विचारते की कशाबद्दल बोलायचे. तर शशिकांत म्हणतो की तुला सनी डेटवर घेऊन जातोय, पण त्या अगोदर तू सनीला तुझ्या घरी घेऊन जा. तर Rama म्हणते की आता कशाला? तेव्हा शशिकांत म्हणतो की अगं कशाला म्हणजे काय, तुझ्या आई वडिलांनी त्याला बघायला नको का, तुमच्या आता लग्न होते. Rama म्हणते की पण मी, तर Akshay म्हणतो की त्यांचे अगदी करेक्ट आहे, ते अगदी योग्य बोलतात. तर रमाला राग येतो. Rama म्हणते की काय हो, काय करेक्ट बोलतात ते, तुम्ही हे सर्व करू नका, मी त्यांच्याबरोबर फिरायला वगैरे काही जाणार तर नाही, पण लग्नसुद्धा करणार नाही. तेव्हा Akshay म्हणतो की अगं असे काय करते, उद्या तुमचे लग्न होणार आहे आणि तू कुणाबरोबर फिरतेस, कुणाबरोबर काय करते, कुणाबरोबर तू प्रेम करते हे तर सर्व घरी कळायला नको का? घरातील लोकांना न सांगता तू त्याच्याबरोबर फिरशील का?
तेव्हा Rama म्हणते की हे बघा, तर सनी हा रमाला बोलून देत नाही आणि भाई जे बोलतो ना त्यात पॉईंट आहे असे तो रमाला सांगतो. तेव्हा Akshay म्हणतो की अगं मग तू खरंच घरी तुझ्या एक फोन कर आणि त्यांना सांग की तू एका मुलाला घेऊन त्यांना भेटायला येते. तेव्हा Rama म्हणते की मी हे सर्व नाही करणार आणि तुम्ही सर्व हे माझ्यासाठी करू नका, माझ्या घरातील आहे, माझे लग्न ठरवण्यासाठी का करतात तुम्ही हे सर्व आणि का तुम्ही माझ्या आयुष्याचे निर्णय घेतात. आणि Rama रागाने निघून जाते. तर लगेच सनी म्हणतो की अरे भाई ही तर चिडली. तेव्हा Akshay म्हणतो की अरे चिडली नाही लाजली. सनी म्हणतो की अरे ती तारा तारा तर अशी वर निघून गेली. तेव्हा Akshay म्हणतो की अरे ती मुलगी आहे मग लाजणारच ना, तिची जरा पद्धत ही लाजण्याची वेगळी आहे आणि अशी कोणती मुलगी आहे की ती स्वतःहून घरी सांगेल की मी एक मुलगा पटवला म्हणून आणि त्याला मी घरी घेऊन येते, ही अशी मुलगी, थांब तू वाट बघ, ती नक्की तयार होऊन येईल. तर सनी म्हणतो की हो ते तर बरोबर आहे, पण मी काय म्हणतो मी फुल रेडी आहे, मग तिच्या आईवडिलांच्या घरी जातो, त्यांना इम्प्रेस करतो आणि त्यांना असे जे काही आणि त्याला साष्टांग नमस्कार म्हणायचे असते पण ते त्याची ॲक्टिंग करून म्हणतो की ते नाही का असे मारतात ते. तेव्हा शशिकांत विचारतो की अरे नेमकं तुला काय म्हणायचे आणि तर सनी पुन्हा ती ॲक्टिंग करतो. तर शशिकांत म्हणतो की अरे ते त्याला साष्टांग नमस्कार म्हणतात. तेव्हा सनी म्हणतो की हो आपण गावाकडचा आहे, मग इम्प्रेशन कसे मारायचे हे मला चांगले माहिती आहे. तेव्हा लगेच Akshay म्हणतो की हो हो मार मार. तेव्हा सनी शशिकांतला म्हणतो की मामा अरे तुम्हाला ॲड्रेस तर देतो ना. तेव्हा शशिकांत म्हणतो की अरे ती तर तुला स्वतःहून घरी घेऊन जाणार आहे, मग ॲड्रेस कशाला लागतो, त्यामुळे जा तू नाक्यावर जा आणि चहा पिऊन ये. तेव्हा सनी म्हणतो की अरे नाक्यावर कशाला मामा, घरात तर चहा असेल ना. तेव्हा शशिकांत म्हणतो की अरे तू बघितलेस ना ती कशी तरा तरा वर गेली, मग तिला येण्यासाठी खाली किती वेळ लागेल. तेव्हा सनी म्हणतो की हो ठीक आहे मी जातो नाक्यावरून चहा पिऊन येतो. तेव्हा सनी निघून जातो. तेव्हा Akshay ला मात्र मनातल्या मनात हसू येत असते आणि तो मनात म्हणतो की तू इम्प्रेशन मारशील हे मला माहिती नाही, पण तुला मात्र नक्की मारेल ती, याची मात्र मी सोय करतोच. त्यानंतर इकडे लगेच फोन करतो तर पंकज काका हे फोन घेतात आणि जावई बापू बोला असे म्हणतात. तर Akshay म्हणतो की पंकज काका माझं तुमच्याकडे एक महत्त्वाचे काम आहे. पंकज काका म्हणतात की बोला की. तर Akshay म्हणतो की तुम्हाला आज फुल अशी बॅटिंग करायची, बॉलरला तुम्ही इतका धुवून काढा. तेव्हा पंकज काका म्हणतात की झाले म्हणून समजा आणि बरेच दिवस झाले हाताला काही कामधंदा नव्हताच, पण नेमकं बॉलर कोण आहे. तेव्हा Akshay हळूच हसून म्हणतो की सांगतो, फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, आज सर्व काही तुमचंच आहे, बॅट सुद्धा तुमची, बॉलर फक्त बॉल टाकणार, त्यामुळे सर्व फील्ड तुम्हाला आहे, तुम्ही एकदम त्याला धुवून काढा. तेव्हा पंकज काका म्हणतात की झाले म्हणूनच समजा, पण नेमकं करायचे काय. तेव्हा Akshay जे काही करायचे आहे त्या प्लॅनबद्दल तो पंकज काकांना समजावून सांगतात. तेव्हा पंकज काका लगेच खुश होऊन ओके बोलतात. तेव्हा Akshay त्याचा प्लॅन सांगून खुश होऊन लगेच फोन ठेवतो. तर पंकज काका लगेच रेडी होतात.
त्यानंतर इकडे अभि हा रेवाबरोबर आलेला असतो आणि तो तेथेच रूममध्ये झोपलेला असतो. तेव्हा मात्र रेवा तेथे नसते आणि अभिला जाग येते. तेव्हा तो आपल्या शेजारी रेवा आहे की नाही हे चेक करतो आणि लगेच तो उठतो. परंतु रेवाने मात्र त्याला रात्री दारू पाजलेली असते आणि त्याचे डोकंही जड पडलेले असते आणि तेवढ्यात लगेच रेवा येते. रेवा म्हणते की अरे अभि गुड मॉर्निंग आणि ती त्याला पाणी पिण्यासाठी देत असते. तर अभि इतका रागाने तिच्याकडे बघत असतो आणि तिला म्हणतो की मला दारू प्यायची नव्हती, हे मी तुला सांगितले होते, तरी सुद्धा तू मला बळजबरीने दारू का पाजलीस, का मला तू इतका फोर्स केलास? तेव्हा रेवा म्हणते की अरे अभि काही कसे बोलतोस तू, मी तर फक्त तुला हे सर्व सांगत होते की दारू पिऊ नको. तर अभिला इतका राग येतो, अभि जोराने शटअप असे म्हणतो. तेव्हा रेवा मुद्दाम नाटक करते की अरे अभि पॅनिक होऊ नको इतका. तर अभि तिचा हात बाजूला लोटतो आणि काय ग कसा पॅनिक होऊ नको मी, कसा मी इतका पॅनिक होऊ नको आणि काय ग तुला हा सर्व जोक वाटतो का? अगं रेवा तू माझी बायको आहे आणि तू त्या Akshay बरोबर फिरते राहते, त्याच्याबरोबर कशी वागते, मग मी कसा पॅनिक होऊ नकोस. तेव्हा रेवा म्हणते की अरे अभि तू इतका चिडू नकोस आणि तुला नाही वाटत का Akshay बरा व्हावा म्हणून? तेव्हा अभि इतका भडकलेला असतो आणि मला तो हवा आहे की तो बरा व्हावा म्हणून, पण तू इतक्या गोष्टी का कॉम्प्लिकेटेड करते? मुळात रेवा अगं तूच सर्वात अगोदर का ऑफर केले लग्नासाठी? तुझ्या लक्षात येते का जर अक्षयची मेमरी परत नाही आली तर तू त्याच्याशी लग्न करणार आहेस का? मग आपल्याला डिव्होर्स घ्यावा लागणार आहे का? तेव्हा म्हणते की अरे पण मी तर अभि इतका चिडतो आणि पण काय असे काय म्हणायचे तुला असे रागानेच विचारतो. आणि काय रेवा तू इतकी सहजपणे कसे बोलू शकते हे सर्व? मला आत्ता तुझ्याशी बोलायचेच नाही, मला तुझे हे सर्व नाही पटत. रेवाला अभिचा खूप राग येत असतो, परंतु तिच्या अभिवर कसे रागवायचे हे तिला आता तिचा पूर्णपणे नाईलाज असतो, म्हणून ती रडण्याचे नाटक करते आणि रडतच त्याला मागून येऊन मिठी मारते आणि अभि अरे प्लीज माझ्यावर चिडू नकोस, अरे अभि हे सर्व मी आपल्या घरी घरासाठी करते, Akshay बरा व्हावा म्हणून करते. आणि एकदम तिने अभिला आपल्या मिठीत घेतलेले असते. तर अभिला आणखीन राग येतो, रागाने तो तिचे हात हिसकावण्याचा प्रयत्न करत असतो आणि रागाने तो तिला धरतो आणि काय मलाच कळत नाही की मी कसे रिॲक्ट व्हावे, काय करू तेच मला नाही कळत. अगं तुला कळते का तू माझ्याबरोबर कशी वागते ते? अगदी विचित्र असल्यासारखे वागते, कधीतरी माझ्याशी अगदी प्रेमाने वागते आणि Akshay समोर असताना माझ्याकडे ढुंकून सुद्धा तू बघत नाही. रेवाचे नाटक मात्र सुरू असते की नाही अरे अभि तुझी खरंच खूप मोठा गैरसमज होतो, तू प्लीज असे काही बोलू नको, असे काही नाही. तेव्हा अभि रागानेच रेवाला म्हणत असतो की जोपर्यंत Akshay आणि तुझे काही जे आहे ते ठरत नाही तोपर्यंत तू माझ्यापासून लांबच राहा, जर ते पण प्रूफ सहत. आणि रागाने अभि बाहेर निघून जातो. तर रेवाला ते अगदी मनासारखे होते की अरे अभि जोपर्यंत तू दारू पित राहशील माझ्यासाठी ते चांगलेच आहे आणि जर तू दारू पिणे सोडले तर ते माझ्यासाठी धोक्याचे असेल आणि मी रेवा आहे नावाची मी तसे कधी होऊन देणार नाही, तुला दारू ही पाजतच राहणार. त्यानंतर इकडे सनी हे आणि Rama हे बाहेर डेटवर जायला निघतात. तर आणि अगोदर रमाच्या घरी सुद्धा जायचे असते, तर Akshay त्यांना बाहेर घेऊन येतो आणि काय रे कशाने जातात, रिक्षाने जातात का, पैसे आहेत का? तेव्हा सनी म्हणतो आहेत ना, खूप आहेत आणि ते पण तुझ्याच बाबांनी दिलेत. रमाला मात्र ह्या सर्वाचा खूप राग येत असतो. तेव्हा Akshay त्या सनीला म्हणतो की ऑल the best. तर सनी खुश होतो, परंतु रमाला मात्र हे सर्व ऐकून खूप राग येतो. Rama म्हणते की कसे आहे ते, याच माणसाने मला दारू पाजली आणि त्याच्याच बरोबर मला ते पुन्हा पाठवतात, हे सर्व बरोबर नाही करत तुम्ही आणि मला माहिती आहे की तुम्हाला हे सर्व नाही आठवत की मी तुमची बायको आहे म्हणून, पण तरी सुद्धा अशा माणसाबरोबर कुठल्याही मुलीला कोणी कसे पाठवू शकते का? तेव्हा रमाला खूप टेन्शन येते की काय काय चालले Rama तुझ्या आयुष्यामध्ये, म्हणून ती स्वतःलाच विचारते. तेव्हा Akshay लगेच तिला खुणावतो. रमाला मात्र खूप राग येतो, तरी सुद्धा ती मुद्दाम हसते आणि मागे वळून बघते. तेव्हा Akshay तिला म्हणतो की ऑल the best, tension घेऊ नको सनी तुझ्या घरातल्यांना नक्की आवडेल. सनी म्हणतो की हो विषय आहे का? तर Akshay म्हणतो की हो ना. ते ऐकून रमाला राग आलेला असतो आणि ती लगेच जायला निघते. तर सनी धावतच येतो, अगं Rama थांब, एकटी कुठे जाते, मला घेऊन चल, काही झाले तरी आज मात्र सुपारी फोडायचीच आहे. तेव्हा Rama सनीकडे रागाने बघत असते आणि Akshay हे सर्व बघत असतो. तर सनी रमाकडे बघून म्हणतो की काय लुक दिला, कसला सॉलिड लुक, तव्यावरची मिरची टाकल्यानंतर कसा चर असा आवाज होतो तसा आवाज येतो, ऐकले नाही का तू, मला सुद्धा अशी तिखट मिरची सारखी पोरगी पाहिजे होती. तेव्हा Rama म्हणते की हो का, मिरची आवडते का? तर सनी म्हणतो की हो लई. Rama म्हणते की तुम्हाला जर माहिती नसेल तर सांगते, कसे की मुलींशी अशा भाषेत येथे जर कोणी बोलले, मुली सरळ पायातील सँडल काढतात आणि सरळ असे कानामागे वाजवतात. सनी म्हणतो की हो का, आणि तुमची इच्छा झाली का मला आता मारण्याची, मग सांगा की तुम्हाला खरंच मला मारायचे असेल तर काढा सँडल पायातील आणि मारा मला, पण असे स्वतःला थांबवू नका प्लीज, मला मारा म्हणून सनी विनवण्या करत असतं. तर Akshay ला मात्र हसू येत असते. सनी रमाच्या मागेच लागतो की इच्छा पूर्ण करा, इच्छा दाबून टाकायची नाही, बाहेर काढायची ती, आणि जर तुम्ही मला मारले तर तुमचा हात माझ्या बॉडीला असा टच होईल. तेव्हा Rama Akshay कडे रागाने बघत असते आणि Akshay मुद्दाम खाली बघण्याचे नाटक करतो. Rama म्हणते की कसं आहे की मारायची इच्छा तर खूप आहे परंतु मारू मात्र शकत नाही. Akshay सरांचे नातेवाईक आहात ना तुम्ही, झाले का तुमचे हे सर्व करून, मग निघायचे का म्हणून Rama पुढे येते आणि मनात विचार करते की कुठे अटकले मी ही सर्व, याच्यापासून मात्र सुटका करून घ्यायला हवी. मी काम करते की याला दुस-, दुसऱ्याच कुठल्या तरी रिक्षात वेगळीकडेच पाठवते, काही झाले तरी घरी हा आलेला नाही पाहिजे. तेव्हा सनी मात्र आपला हात रुमालने बांधत विचार करतो की तू फक्त रक्षा रिक्षामध्ये चल, रिक्षामध्ये खूप मजा येते. Akshay दोघांकडेच बघत असतो. तेव्हा सनी Akshay ला बाय करून जोरात उड्या मारत तो Rama मागे जातो आणि रमाला आवाज देत Rama थांब असे म्हणत असतो आणि तेवढ्यात समोरून पंकज काका सुद्धा येतात. सनी विचारतो की हे कोण आहे, तर Rama म्हणते की काका. सनी म्हणतो की काय तुझे काका, आणि जोरात उडी मारून तो काकांच्या पाया पडायला लागतो. तेव्हा काका म्हणतात की काय हे, सनी म्हणतो की काय नाही ते हे करण्यासाठी. तर पंकज काका म्हणतात की काय? सनी म्हणतो की नाही, नमस्कार करण्यासाठी. तर पंकज काका विचारतात की हा नमस्कार आहे का? मला तर असे वाटले की दगड ओढण्यासाठी लागलीत म्हणून. तेव्हा Rama म्हणते की एक मिनिट, आणि पंकज काकांना विचारते की तुम्ही इथे काय करतात? तेव्हा पंकज काका म्हणतात की अगं जावई बापू म्हटले की तू नव्या जावई बापूंना घेऊन येते, मग त्यांनाच नेण्यासाठी मी इकडे आलो. तेव्हा Akshay मात्र हे सर्व बघून मनात म्हणतो की माझी दोन वेण्या, अगं खरंच तुला खूप राग येत असेल, पण सनीसारख्या माणसाबरोबर मी तुला एकटीला पाठवेन का? तुला सेफ गार्ड करण्यासाठी मी माझा जीव सुद्धा देऊ शकतो. काकाला मी बोलावून घेतले, तू एकटी नाही आणि हाच तर प्लॅन आहे, मग तुझ्या मनातील सगळं भडासे काकाच्या रूपाने बाहेर निघेल. तेव्हा सनी इकडे काकांना विचारतो की खरे जावे बाप्पू आणि Rama हे काय विचारतात, काय म्हणतात? तेव्हा Rama म्हणते की हो, त्यांना विचारा, ते तुम्हाला सर्व सांगतील. तेव्हा पंकज काका म्हणतो की काय झाले की माझी जीभ घसरली, असे म्हणायचे होते की अक्षर सर मला असे म्हटले की तुम्ही या त्यांना घेण्यासाठी, म्हणून मी आलो. तर Rama लगेच Akshay कडे वळून मागे बघत असते. तर पंकज काका सनीला विचारतात की तुम्हीच आहेत ना ते? तेव्हा सनी म्हणतो की हो मीच आहे, आणि रिक्षा आणली का? तर पंकज काका म्हणतात की हो आणली ना, दारात उभी आहे. तर सनी म्हणतो की हो, आणि रमाला हात करून चल म्हणत असतो. तर Rama सुद्धा त्याची सारखी ऍक्टिंग करते आणि चला असे म्हणत असते. तेव्हा पंकज काका म्हणतात की दोघी सुद्धा पुढे व्हा. तेव्हा Rama लगेच पुढे निघून जाते. तर सनी लगेच पंकज काकांच्या गालगुच्छ धरतो आणि खरंच खूप गोड आहातो आणि धावतच Rama मागे जातो. तेव्हा Akshay आणि पंकज काका एकमेकांना खुणावतात. हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये सनी हा इकडे रमाच्या माहेरी आलेला असतो आणि पंकज काका कावेरी मंगला मावशीने पूर्णपणे त्याची जिरवलेली असते, असे काहीतरी तिखट त्याला खाण्यासाठी दिलेले असते आणि खरंच खायला खूप मजा येते असे विचारतात. तर लगेच सनी म्हणतो की हो मज्जा येते ना, थांबा फक्त एकदा डब्याला जाऊन येतो आणि माझा फोन ठेवतो म्हणून धावत असतो मजा टाकायला असे बोलून लगेच बाथरूमला निघून जातो. तर मंगला मावशी म्हणते की काय लहान घर म्हणत होता, मग जा म्हणा आता लहान घरामध्येच बस. रमाला पंकज काकांना कावेरीला खूप हसायला येत असते. त्यानंतर इकडे लगेच आजीही सर्वांना सांगत असते की Akshay आज मी तुझी आणि रेवाची एंगेजमेंट अनाऊन्स करणार आहे. तेव्हा अभिला मात्र खूप राग येत असतो. तर Seema खटकनी असे Akshay च्या कानामागे देते आणि जर तुला आठवत नसेल तर ऐकून घे की जर Akshay तुझ्या अगोदर लग्न झालेले आहे आणि तुझ्या बायकोचे नाव आहे. तर लगेच Akshay म्हणतो की Rama, Akshay ला सर्व काही आठवत असते. तर सीमाला Akshay च्या तोंडातून Rama हे नाव ऐकून धक्का बसतो आणि सीमाला माहिती होते की Akshay ला सर्व काही आठवते. तर Akshay ते हे सर्व नाटक का करतो हे सर्व तो सीमाला सांगतो. तेव्हा सीमाला तर आता खूप आनंद झालेला असतो. तर आता पुढे काय काय होत राहणार हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.